नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे सात वाजले होते बघा. खूप असं काचवर पाणी म्हणजे दव तयार झालेले आहेत, बघू शकता खूप सारं पाणी झालेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण मी तुम्हाला दाखवते बघा. खूप सारं असं पाऊस यायला सगळं वातावरण झालेलं आहे. पाऊस तर नाही आहे पण ढगाळ वातावरण आहे इथे आणि पाऊस येऊन गेलेला आहे इथे. यामध्ये मका, कांदा, गाजर आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तेल टाकून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे सगळ्या भाज्या या. आणि सोबत मोहरी आणि जिरं पण टाकणार आहे भाजण्यासाठी. आणि छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे. थोडं टोमॅटो टाकून घ्यायचं यामध्ये, ते पण छान परतून घ्यायचं आहे. थोडी कढीपत्त्याची वाळलेली पानं होती, ताजं असेल तर घातलं तरी चालेल. थोडीशी कसुरी मेथी मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. थोडासा भाजलेला गरा घालायचा आहे अर्धी वाटी आपल्याला यामध्ये. सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लागल तेवढंच पाणी घालून घ्यायचं आहे इथं. कोमट पाणी असेल तर एक नंबर. छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे यामध्ये. अगदी थोडीशीच साखर टाकायची आहे चिमूटभर. सगळं मिक्स करून पुन्हा एकदा त्याला झाकून ठेवून वाफ काढून घ्यायची आहे एक. सकाळचा नाश्ता पण झालेला आहे आणि मुलांसाठी टिफिनला पण व्हेजिटेबल उपमाच देणार आहे. सगळ्या भाज्या घातल्या होत्या आणि बघा अजूनही वातावरण तसंच आहे इथे. पटकन असं मुलांना शाळेमध्ये सोडून आलेलं आहे. वातावरण खूप छान होतं, पाऊस थोडा थोडा येत होता आणि बघा इतकं छान वातावरण होतं ना, म्हटलं थोडंसं शूटिंग करावं. मी कधीच असं व्हिडिओ कधी करत नाही. आज वातावरण खरंच खूप छान झालं, बघू शकता इथे. आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येची सुरुवात सगळ्यांनी सकाळपासून केलेली असेल, पण मला आज टाईम नाही भेटलं. माझं ठरलं की दुपारी निवांत किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपण तयारी करायची. सो मी सुरुवातीला बघा सगळ्या जेवढे पणत्या आरत्या जे जवळ आहेत माझ्या, अगदी कमीच आहेत पाच सहा, आणि कणकेचे पाच सहा दिवे पण बनवून घेतले आहेत. कणकेमध्ये आमच्याकडे नमक घालत नाही असे दिवे बनवतात. आणि बघा अशा पद्धतीने छोटीशी सिंपल अशी आपली पूजा केलेली आहे. ठरवलेलं.
होतं की छान अशी पूजा मांडून खूप सारी फुलं वगैरे आणून पूजा करायची, पण मी नेमकंच फुलं आणायला विसरली, गडबड सकाळी झाले त्यामुळे. आणि पाऊस पण भरपूर चालू होता, त्यामुळे आम्हाला मार्केटमध्ये जाताच आलं नाही आहे भरपूर पाऊस असल्यामुळे. पटकन असे कणखेचे दिवे बनवून घेतले आहे, त्याला वाती लावून घेतल्या. जे तेल आहे ते देवासाठी म्हणून स्पेशल बाटली असते, तेच मी तेल इथे यूज केलेलं आहे. सगळं तेल मिक्स असतं त्यामध्ये, तिळाचं, मोहरीचं आणि सगळे तेल त्यामध्ये मिक्स असतात. तेच तेल मी नेहमी देवपूजेसाठी वापरते. तेल तेल इत तितकं छान आणि म्हणजे चांगलं वाटलं मला. एकदा दिवा लावला की भरपूर वेळ, कितीतरी तास, क कधी कधी दिवसभर पण आपला दिवा व्यवस्थित चांगला चालतो, अजिबात विझत नाही. आणि अशा पद्धतीने हा हे तेल आहे. पाटावर लाल वस्त्र हातरून त्यावर तांदूळ ठेवलेले आहेत, जिथे आपल्याला समई पंती जे काय ठेवायचे आहे ते त्याच्यावर ते ठेवून त्याला हळदी कुंकू वाहिलेला आहे. अगरबत्ती आणि साखरेचा नैवेद्य टाकून ओवाळून घेतलेला आहे आणि त्याच दिव्याने मुलांना पण ओवाळून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने माझं आजचं दीपपूजन झालेलं आहे. सगळ्यांसाठी अखंड आयुष्य लाभो याच अशी प्रार्थना करून आजची देव करून घेतलेली आहे. तोपर्यंत मुलं म्हणाली की मला पॉपकॉर्न खायचं आहे आणि आज श शनिवार असल्यामुळे आम्ही शनिवारी पॉपकॉर्न बघत बघत पिक्चर बघतो, सगळ्यांसाठी फॅमिली टाईम स्पेंड करत असतो. सो सुरुवातीला काय केलेलं आहे, जे पॉपकॉर्नचे मके आहेत ते वेगळ्या टाईपचे असतात, आपले नॉर्मल मक्याने फुगत नाही आहेत. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून चांगलं हलवून घेतलं आणि शेवटी सुरू त्यामध्ये थोडंसं नमक आणि थोडेसे हळद टाकून घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा ते कंटिन्युअस हलवत हलवत जेव्हा असे फुटायला आले तेव्हा बघा कुकरला मी झाकण लावून पटकन असं ठेवलेलं आहे आणि फटफट वाजवपर्यंत असे साधारण तीन ते चार मिनटं झाल्यानंतर बघा किती छान असे पॉपकॉर्न तयार झालेत. अगदी विकतच्यासारखे पॉपकॉर्न आहेत. आणि पॉपकॉर्न दिल्यानंतर मुलांच्यासोबत थोडंसं खेळत बसले होते. क्लेमध्ये बघा छान असे गुलाबाची फुलं तयार करून घेतलेले आहेत. नुकताच एक व्हिडिओ बघितला, बाराव्या मजल्यावरून चार वर्षाची मुलगी पडली. मग तेव्हा मला असं वाटलं की तुम्हाला पण थोडीशी माहिती द्यावी. हे बघा, हे वेगळ्या टाईपचे खटके असलेले ते तुम्ही स्लायडर किंवा खिडक्यांना पण बसवू शकता, जेणेकरून ही खटकं आहेत ती मुलांना अजिबात उघडता येत नाहीत. हे लॉकचे स्लायडर विंडो आहेत बघू शकता. आणि हे बघा अशी बाल्कनी आहे. या दोन पट्ट्यामधला गॅप हा चार ते तीन इंचच असावा, चारपेक्षा जास्त असेल तर तो गॅप भरून काढावा, जेणेकरून मुलांचे डोकं वगैरे काही बाहेर जात नाही आहे. आणि खरंच मुलांना कधीच एकटं सोडू नका, सारखं वारंवार त्यांच्याजवळ लक्ष ठेवायचं आणि जवळच थांबायचं. बघा घरगुती पद्धतीने शेव तयार करून घेतलेले आहे. शेव तुम्ही नाश्त्याला व पाणीपुरीला कुठेही वापरली तरी चालेल आणि नॉर्मली खाण्यासाठी जर वापरली मुलांना खूप आवडते शेव, म्हणून मी घरच्या घरी बनवली. आणि बघा सोबतच आज भेळचा पण प्लॅन अचानक झाला आमचा. कोल्हापुरी स्पेशल भेळ बनवले, त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि आपला जो कट असतो तेलाचा तो घातलेला आहे. आणि थोडीशी शेव जी घरगुती होती ती यामध्ये टाकून सगळं छान असं मिक्स करून घेतलंय, बघू शकता इथे. सोबत थोड्याशा पापड्या पण तळून घेतलेल्या आहेत.